असल्यामुळं एक अ, आमदार प्रतिनिधी म्हणून आबांनी मला इथं पाठवलेला आहे. मी जसं मागच्या वेळेससुद्धा ज्यावेळेस मुंबईला अ, कूच केली होती, त्यावेळेससुद्धा आदरणीय आबांच्या नेतृत्वाखाली आणि आबांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देऊन काय आर्थिक मदत असेल, काय अ, बाकीच्या काय गोष्टीची मदत असेल ती मदत केली ती. आणि आज सुद्धा जे काही या मराठा आंदोलन जे मुंबईला आगेकूच करणार आहे त्या आंदोलनाला साम दाम दंडभेद जी काय गरज लागेल ती आर्थिक असो, राजकीय असो आणि अन्य कुठली गरज असल्यास त्या त्यासाठी मी मराठा आंदोलनाच्या पाठीमागे शंभर टक्के ताकदीने उभा राहतो असं मी आदरणीय आबांच्या वतीने आश्वस्त करतो.
भाऊ, अं, कुठेतरी मराठा ओबीसी आता मोठ्या प्रमाणात वाद उफाळून येताना दिसून येतोय, काय सांगा?
मागाशी मी जस ज्या पद्धतीने बोललो त्या पद्धतीने की बाबा मोठ्या भावाची जर भूक भागली तर त्यांनी धाकट्या भावाचा विचार हा केला पाहिजे. त्या पद्धतीने जे खरंच मी म्हणतो मराठा समाजात नव्हे इतर समाजात सुद्धा जे doctor A P J Abdul कलामांनी जे मला वाटतं मी तालमीत असताना एकोणीसशे आठ पंच्याण्णव ते दोन हजार साली एक वाक्य केलं की प्रथमतः तुम्हाला जर समसमान नागरिक कायदा आणायचा असेल तर तो पहिला नोकरी, उद्योगधंदे ह्याच्यात तुम्ही समसमान नागरिक कायदा आणा. तसं ज्या मोठ्या भावाची भूक भागल्यानंतर बारक्या भावाचा विचार केला पाहिजे, तसं ज्याला खरंच गरज आहे ह्या आरक्षणाची त्याला हे आरक्षण दिलं पाहिजे, ते कुठल्याही जातीपातीचा असो मग.